और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. डॉक्टर डी वाय पाटील आयुर्वेद महाविद्यालय रुग्णालय व संशोधन केंद्र, संत तुकाराम नगर, पिंपरी, पुणे येथे अकरा मे वीसशे पंचवीस रविवारी रोजी मातृदिनानिमित्त महिला आणि बालकांसाठी डॉक्टर डी वाय पाटील अभिमत विद्यापीठाच्या उपकुलपती डॉक्टर सौ स्मिता जाधव मॅडम व माननीय आमदार श्री अण्णासाहेब बनसोडे, उपाध्यक्ष, विधानसभा, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत महिलांसाठी माता बाल सन्मान योजनेत अन्य अल्प दरात नॉर्मल आणि सिझेरियन डिलिव्हरी रुपये पाच हजार फक्त, चोवीस तास सेवा उपलब्ध आहे. नेस्ट योजनेअंतर्गत विशेष सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. त्यामध्ये नॉर्मल आणि सिझेरियन डिलिव्हरी पंचवीस हजार फक्त, चोवीस तास सेवा उपलब्ध आहे. महिलांचा जिव्हाळ्याचा ठिकाण म्हणजे माहेर. माहेर या योजनेअंतर्गत प्रसूती झाल्यानंतर आई आणि बाळ यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी पारंपरिक व आयुर्वेदिक पद्धतीने बाळबाळंतीची काळजी घेण्यात येईल. आई बाळाचे मसाज, धूपन, आहार व इतर आवश्यक सुविधा उपलब्ध करण्यात येत आहेत. गरोदर मातांसाठी ही सेवा डॉक्टर डी वाय पाटील आयुर्वेद रुग्णालयाच्या स्त्रीरोग आणि प्रसूती तंत्र विभागा विभाग येथे उपलब्ध आहे. बालकांच्या आरोग्यासाठी व सुदृढ आयुष्यासाठी महत्त्वाचे म्हणजे लसीकरण. डॉक्टर डी वाय पाटील आयुर्वेद रुग्णालय, पिंपरी येथे मोफत लसीकरण उपकेंद्र सुरू करण्याची योजना आहे. बालकांसाठी सर्व प्रकारचे मोफत लसीकरण उपलब्ध करून देण्यात येईल. बालकांसाठी ही सेवा डॉक्टर डी वाय पाटील आयुर्वेदिक रुग्णालयाचा बालरोग विभाग येथे उपलब्ध आहे. योजनेच्या शुभारंभाप्रसंगी पिंपरी विधानसभेचे विद्यमान आमदार तसेच विधानसभा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अण्णासाहेब बनसोडे यांनी संपूर्ण भारतात अशा प्रकारची योजना प्रथमतः सुरू होत असून जास्तीत जास्त महिला व बालकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमासाठी प्राचार्य डॉक्टर प्रशांत खाडे, रजिस्ट्रार श्री दिलीप मोहिते, रुग्णालय प्रमुख डॉक्टर प्रणेश गायकवाड, डॉक्टर यदुनाथ वायकोळे, डॉक्टर दुष्यंत पाटील तसेच स्त्रीरोग विभाग प्रमुख डॉक्टर स्मृतिका तावरे, बालरोग विभाग प्रमुख डॉक्टर सुनील चांगले, इतर विभागांचे प्राध्यापक आणि विद्यार्थी उपस्थित होते. हे स्थळ होते डॉक्टर डी वाय पाटील आयुर्वेद महाविद्यालय रुग्णालय व संशोधन केंद्र, संत तुकाराम नगर, पिंपरी, पुणे. वेळ आहे सकाळी नऊ ते चार पर्यंत. अधिक माहितीसाठी सात सात नऊ सहा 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 तीन तीन सहा सहा या क्रमांकावर संपर्क साधावा.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.